राजस्थानमधील डुंगरपूर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गुजरातमधील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या दहावी नापास सफाई कर्मचाऱ्याने राजस्थानमध्ये स्वतःचं आठ बेडचं हॉस्पिटल उघडलं. येथे गेल्या तीन वर्षांपासून तो लोकांवर उपचार करत होता. मेडिकल विभागाच्या अधिकाऱ्यांचे पथक तेथे पोहोचले असता तो बनावट डॉक्टर फरार झाला. प्रशासनाने हॉस्पिटल सील केले आहे. आता त्याच्यावर कायदेशीर कारवाईची तयारी सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे प्रकरण डुंगरपूर जिल्ह्यातील सीमलवाडा ब्लॉकचे आहे. राजस्थान गुजरातच्या पुनवाडा सीमेवर असलेले एक बनावट हॉस्पिटल शुक्रवारी सील करण्यात आले. एक गर्भवती महिला आणि आणखी एक रुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल होते. कोरोनाच्या काळात सफाई कर्मचाऱ्यांनी हे हॉस्पिटल सुरू केले. जितेंद्र भगोरा हा तीन वर्षांपूर्वीपर्यंत गुजरातमधील अहमदाबाद येथे हॉस्पिटलमध्ये सफाई कर्मचारी होता. तिथे झाडू मारता मारता तो डिलिव्हरी करायला आणि ड्रीप लावायला शिकला. राजस्थान गुजरात सीमेवर राजस्थानमधील पुनवाडा येथे एका सरकारी शिक्षकाचे घर त्याने भाड्याने घेतले आणि स्वतःचं आठ बेडचं हॉस्पिटल सुरू केलं. येथे त्याने लोकांवर उपचार सुरू केले आणि गर्भवती महिलांची प्रसूती केली. मात्र डुंगरपूर जिल्हा व वैद्यकीय प्रशासनाला याची माहितीही नव्हती. हा प्रकार नुकताच उघडकीस आल्यानंतर अधिकाऱ्यांना धक्काच बसला. हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात औषधही सापडली आहेत. यामध्ये गर्भपात slip, delivery, B N S, N S strip आणि बीपी इन्स्ट्रुमेंट यांचाही समावेश आहे. जितेंद्र भगोरा हा रोज डॉक्टरच्या वेशात हॉस्पिटलमध्ये येत असे. त्याची वागणूक डॉक्टरांसारखीच होती. गुजरातमधील अनेक खासगी हॉस्पिटलशी त्याचा संपर्क होता. तो गंभीर रुग्णांना त्या हॉस्पिटलमध्ये रेफर करत असे. त्या बदल्यात त्याला कमिशन मिळत असे. तो रुग्णांना हेवी स्टेरॉइड असलेलं औषध देत असे. त्यामुळे रुग्णांना तात्काळ आराम मिळत असे. त्यामुळे भोळे गावकरी त्याला चांगले डॉक्टर समजू लागले आणि ते त्यांच्याकडे उपचारासाठी येत असत. पण आता धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.